नमस्कार मंडळी, मी दीपाली Deepa's Kitchen खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल तिखट पुऱ्या. या तिखट पुऱ्या अनेक वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवू शकतो, परंतु मी आज इथे अगदी पारंपरिक पद्धतीने तिखट पुऱ्या बनवलेल्या आहेत. या पुऱ्या जर तुम्ही प्रवासाला जाणार असेल तरी सुद्धा सोबत घेऊन जाऊ शकता, कारण आठ ते दहा दिवस या पुऱ्या अगदी चांगल्या टिकतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. तर पुऱ्या बनवण्यासाठी लागणारं पिठाचं प्रमाण आपण बघूयात. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अगदी एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन किंवा डाळीचं पीठ आणि पाव वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या आणि सहा ते सात हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि एक चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत, त्यामुळे आपल्या पुऱ्याला चव अगदी छान येते. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. आपण हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, मी इथे मिक्सरमध्ये त्याला असं बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण त्याला एका चमच्याने अगदी व्यवस्थित सर्व काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण इथे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि आपण अगदी त्याच वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहोत आणि अर्धी वाटी आपण इथे बेसनाचं पीठ घेणार आहोत आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या पुऱ्या अगदी खुसखुशीत बनतात. त्यानंतर इथे मी दोन ते तीन चमचे तीळ घालणार आहे. तीळ मी पिठामध्येच मिक्स करणार आहे. त्यानंतर आपण इथे एक चमचा हळद घालायची आहे. अर्थातच आपण चवीनुसार इथे मीठ घालूयात आणि इथे आपण एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आणि ओवा जो बारीक करून घेतला होता तो आपण इथे घालायचा आहे. त्यानंतर आपण एक वाटी बारीक चिरून घेतलेली हिरवीगार अशी मस्त कोथिंबीर इथे घालायची आहे आणि त्यानंतर त्याला हाताने असं सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे सर्व घातलेले जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केले जातील.
त्यानंतर आपण इथे तीन ते चार चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. ते अगदी गरम असतं, त्यामुळे सुरुवातीला आपण त्याला थोडंसं चमच्याने असं हलवून घेणार आहोत आणि थोडंसं हाताला सोसवेल असं झालं की आपण त्याला हातानेच थोडंसं पिठामध्ये ते व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याला असं हाताने अगदी व्यवस्थित असं त्याला चोळून घेत आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपण ही कणिक अगदी घट्टसर अशी मळून घ्यायची आहे, जास्त पातळ करायची नाही, कारण कणिक मळून झाल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण याच्या पुऱ्या बनवणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, मी थोडं थोडं पाणी घालत ही कणिक मळून घेत आहे. तर इथे आपली कणिक मळून झालेली आहे. तर आपण थोडीशी घट्टच ही कणिक मळायची आहे आणि थोडंसं तेल लावून त्याला साधारणतः दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त आपण त्याला झाकून ठेवणार आहोत. इथे आपण थोडंसं पोळपाटावरती तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर कणकेचा गोळा थोडासा मोठाच करायचा आहे आणि आपण असं त्याला लाटून घेणार आहोत. तुम्ही हवं असेल तर हा गोळा गव्हाच्या पिठामध्ये थोडासा घोळून किंवा थोडंसं गव्हाचं पीठ यावरती लावून सुद्धा तुम्ही लाटू शकता, पण मी इथे थोडंसं तेल लावूनच लाटत आहे. तर थोडंसं लाटताना आपण याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त पातळ असं लाटून घ्यायचं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मी त्याची थिकनेस किती ठेवलेली आहे, थोडंसं जाडसरच मी लाटलेलं आहे. त्यानंतर आपण वाटीच्या साहाय्याने किंवा अशा ग्लासच्या साहाय्याने याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही हवं असेल तर छोटे छोटे गोळे करून सुद्धा तुम्ही पुऱ्या लाटू शकता, पण मी इथे ग्लासच्या साहाय्याने अशा पुऱ्या कट केलेल्या आहेत. आता आपण त्याला एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि बाकीच्या राहिलेल्या सर्व पुऱ्या अशा प्रकारे आपण करून घेऊयात. तोपर्यंत मी तिकडे एका गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं अगदी व्यवस्थित गरम झालं की आपण या पुऱ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि मीडियम गॅसवरती या पुऱ्या आपण तळून घेणार आहेत. तर तुम्ही पुऱ्या लालसर होईपर्यंत तळायच्या आहेत, त्यामुळे त्या खायला अगदी खमंग लागतात आणि अगदी खुसखुशीत बनतात.
या आपल्या तिखट पुऱ्या खायला सुद्धा खूप छान लागतात आणि साधारणतः आठ ते दहा दिवस चांगल्या प्रकारे टिकतात. त्यामुळे तुम्ही प्रवासाला जर जाणार असेल तर या पुऱ्या घेऊन जाऊ शकता. तर या तिखट पुऱ्या वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवू शकतो. तर मी इथे अगदी पारंपरिक पद्धतीच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर त्याला आपण एका डिशमध्ये असं काढून घेऊयात आणि बाकीच्या राहिलेल्या सर्व पुऱ्या अशा प्रकारे आपण मीडियम गॅसवरती अगदी लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या पुऱ्या नक्की करून बघा, कशा झाल्या आहेत तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. तर नंतर मी अजून वेगवेगळ्या प्रकारच्या पुऱ्या तुम्हाला दाखवणार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, कारण मी अशाच साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपी टाकत असते, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर ह्या आपल्या सर्व पुऱ्या आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर या जेव्हा पुऱ्या गरम गरम असतात तेव्हा तुम्ही दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात दह्याबरोबर. त्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांसाठी थोडंसं स्नॅक्ससाठी सुद्धा या पुऱ्या आठ दिवसासाठी बनवून ठेवू शकता. तर तुम्ही ते बघू शकता, एकदम मस्त अशा झालेल्या आहेत. किंवा तुम्ही इव्हनिंग स्नॅक्स किंवा चहासोबत सुद्धा या पुऱ्या खाऊ शकता. तर चला तर मग या पुऱ्यांचा आपण आस्वाद घेऊया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.